नमस्कार. आता नाना कुठे सापडत नाही म्हणून सगळ्यांनाच मोठं टेन्शन आलेलं असतं. आता जानकीला नाना हे एका ठिकाणी दिसतात. महिपतच्या तावडीतून सुटून नाना हे तिथे आलेले असतात. नानांना खूपच दम लागलेला असतो. जानकी जाऊन लगेच नानांना धरते आणि नानांना खाली बसवून त्यांना पाणी प्यायला देते आणि म्हणते, नाना काय झालं? नाना तुम्ही इथे कसे? तेव्हा नाना म्हणतात, मला त्या सयाजीच्या मित्राने किडनॅप केलं होतं. ते ऐकून जानकीला धक्का बसतो आणि जानकीला नाना सांगतात, जानकी अगं तुला किती त्रास सहन करावा लागला. जिन्यावरून ढकललं ते मला त्या ऐश्वर्याने आणि तुझ्यावर खोटा आरोप घेतला तिने आणि तुला सुमित्राने घराच्या बाहेर काढलं. सगळ्यावर त्या ऐश्वर्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवला पण तुझ्यावर नाही. आणि मी तुझ्याकडे बोट केलं कारण त्या ऐश्वर्याने मला धमकी दिली, जर तुम्ही माझं नाव घेतलं तर मी ओवीला मारून टाकेन. ओवीला मारण्याची तिने मला धमकी दिली म्हणून मला सगळ्यांसमोर जानकी तुझ्यावर नाव घ्यावं लागलं, तुझ्याकडे मी बोट केलं. आता जानकीला खूपच राग येतो. तेव्हा जानकी म्हणते, बास बास झालं नाना, त्या ऐश्वर्याचा खेळ आता आपण दोघांनी मिळून संपवायचा. तेव्हा नाना म्हणतात, हो मी आत्ताच्या आत्ता जाऊन घरात सगळ्यांना सांगणार आहे की मला जिन्यावरून ढकलून जानकीने नाही तर ऐश्वर्याने दिलं आहे. सुमित्राला सुद्धा समजलं पाहिजे आणि सारंगला सुद्धा, घरात सगळ्यांनाच कळलं पाहिजे की ऐश्वर्या किती नालायक आहे ते. तेव्हा जानकी म्हणते, हो नाना. नाना म्हणतात, मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं होतं म्हणून मी सुमित्राला सांगितलं सगळ्यांना बोलावून घे, मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. म्हणून सुमित्रा फोन करायला गेली तोपर्यंत मला इथे किडनॅप करण्यात आलं. तेव्हा जानकी म्हणते, हे सगळं त्या ऐश्वर्याचंच काम आहे. ऐश्वर्याने सांगितलं असणार तिच्या बापाला सयाजीला तुम्हाला किडनॅप करायला, कारण तिचं सत्य बाहेर येऊ नये म्हणून नाना. तेव्हा नाना म्हणतात, हां. आता जानकी ही शेवटी नानांना घेऊन घरी येते. आता घरी आलेल्या नानांना बघून ऐश्वर्याला धक्का बसतो. सुमित्राला तर खूपच आनंद होतो आणि सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही आलात, कुठे होतात कुठे तुम्ही? अहो माझा इथे अर्धा जीव गेला होता, कुठे होतात कुठे तुम्ही, बोला ना. मी जरा फोन करायला गेली तर तुम्ही गायब झालात. तेव्हा नाना म्हणतो म्हणतात, मी सगळं सांगतो सगळं सांगतो, सगळ्यांना बोलावून घे. तेव्हा आता सगळ्यांना बोलावलं जातं. नाना सगळ्यांसमोर सांगतात की मला जिन्यावरून जानकीने नाही तर ऐश्वर्याने ढकलून दिलं होतं. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या तर घाबरून जाते, तिची तर इतकी फजिती उडते, तिला तर डरडरून घाम सुटतो. आता काय करावं, आता तर मला कोणच या घरातलं सोडणार नाही, आता मला सर्वच जण हकलून देणार. म्हणून ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. सारंगला सुद्धा धक्का बसलेला असतो की नानांना, माझ्या वडिलांना ऐश्वर्याने जिन्यावरून ढकलून दिलं. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय बोलताय काय तुम्ही? नाना म्हणतात, हो. आणि ज्या दिवशी मला प्रश्न विचारला होता त्या दिवशी मी जानकीकडे बोट केलं, कारण या ऐश्वर्याने मला ओवीला मारून टाकण्याची धमकी दिली होती. आता असं बोलता जानकी जाऊन ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, माझ्या मुलीच्या जीवावर उठली होतीस, लाज नाही वाटत तुला?
तेव्हा सुमित्रा म्हणते, बास जानकी, अगं ही ना लाज विकून खाईल खाल्लेली बाई आहे, नालायक बाईला काय बोलतेस तू, खोटारडी, विश्वासघातकी, या बाईला आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर काढलं पाहिजे. नाना म्हणतात, हो सुमित्रा, आत्ताच्या आत्ता हिला बाहेर काढ. आणि नाना स्वतःच्या पायावर उभे राहतात आणि ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढतात आणि म्हणतात, तू या घरात का आली होतीस हे मला चांगलंच माहीत आहे. तुझ्या बापाने सयाजीने तुला इथे पाठवलं की जा आणि रणदिव्यांची वा वाट लाव, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही रणदिवे कधीच तुटणार नाही, हरणार नाही, आम्ही तेवढ्याच जोमाने परत उभं राहू. ते ऐकून आता ऐश्वर्याला धक्का बसतो. सारंग तर काय बोलणार, सारंगने तर तोंडात बोटं घातलेली असतात. सारंग एका बाजूला गपचूप उभं राहून सगळं बघत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.